हॅलो मुंबई, नमस्कार महाराष्ट्र. तर सलग 3 दिवस झाले पाऊस पडायला लागलाय, म्हणजे 4 दिवस पकडून चाला, आजचा दिवस एक खूप पाऊस पडायला लागलाय. मुंबईला हाय अलर्ट भेटले, म्हणजे रेड झोन घोषित केलंय मुंबईला, पालघरला, अवघ्या म्हणजे महाराष्ट्राला अर्धे जिल्ह्यामध्ये रेड अलर्टच आहे आणि पूर वगैरे आलाय. तर आणि मी चाललो जॉबला. आमच्या इकडे पण खूप पाणी भरले, पण अजून माहिती नाही, कॉल वगैरे नाही आलाय, मेसेज वगैरे आला नाही का सुट्टी आहे वगैरे असं. तरी पण आपल्याला जायला लागेल जॉबला. तर जाऊन बघू आणि दाखवू तुम्हाला कुठे कुठे पाणी भरले आणि कुठे कुठे नाही. खूप पाणी भरले आणि खूप सतत पाऊस पडायला लागला. चला भेटू पुढे. हे बघा पाणी बघा, आमच्या गावात कसं पाणी. नशीब आम्ही नाला करून ठेवला आहे म्हणून रस्त्यावर पाणी येत नाही, साईडनं चाललं आहे. म्हणजे इकडे पाणी भरायची भीती नाही आहे. आणि एक खांबा बघा, माझा आवाज येतोय का नाही येत माहिती नाही, पण चला पुढे पुढे बघू. पाणी बघू शकता भाई, रस्त्याच्या या साईडला आला. परवापर्यंत आम्ही इकडे हंडी फोडत होतो तेव्हा इकडे पाणी नव्हतं, पाणी एका साईडला जायचं, पण आता पूर्ण पाणी भरलंय, बघू शकता. माझ्या पाय बघा, आणि पाणी सगळं तलावात चाललंय आणि तलाव पण अख्खं भरलंय वाटतं मला तर. इकडे बघा. चला आता हे गावदेवीचं होतं जे आम्ही इकडे विसर्जन करतो. तलाव पण पूर्ण भरलंय, दाखवतो तुम्हाला. अख्खा तलाव भरलंय, बघू शकता तुम्ही, कट टू कट तलाव भरलंय. चला पुढे दाखवतो तुम्हाला. मला समजत नाही पाऊस कधी थांबणार आहे.
हायवे खुला आहे पण.
काय गाईज बघू शकता तुम्ही का आम्ही कंपनीला पोचलो शेवटी आणि कितकं पाणी भरलं भाई, गुडघ्या एवढं पाणी भरलं इकडे माहिती आहे, पण आता हा खरंच भाई गुडघ्या एवढंच पाणी भरलं. तर गाईज बघू शकता तुम्ही एवढा पाणी भरलाय, माझ्या ढोप्याच्या वरपर्यंत पाणी येत आहे आणि मी याच्यामध्ये चालायला लागलो भाई. लीट शकता तिकडे काका आहेत.
का पाणी भरलं इकडे, अख्खा रूम बिमा सगळे डुबलेत बिचाऱ्या जे इकडे कामगार राहायचे. आता बघू कंपनीत जाऊन काय आहे. हाय करा हाय, हात दिलवा हात. कंपनी कंपनी कसली कंपनी अख्खी भरली, काय समजत नाही आहे. आता बघू. मी पॅन्ट पण नाही आणली दुसरी, भावाची पॅन्ट घालायला लागेल वाटते. सो तुम्हाला हा पोरगा बघा किती पाण्यावर, गुडघ्याच्या वरपर्यंत पाणी आहे त्याचा. अशी आमची कंपनी आणि अख्खी भरले. चला भेटू पुढे. खूप पाणी भरले भाई. मी चिंगम खा लागलोय, चिंगम खाता खाता यावं लागलो. आम्ही एक टाइम इकडे फिरायचो पाणी नसलं तर, आणि आता पूर्ण भरलंय. बघू सुट्टी भेटते का. अजून 2 दिवस असंच पाणी पडलं तर मग वाटते मला अर्धी कंपनी डुबेल, विसर्जन होईल. गणपती विसर्जन कसे असतात तसे. आणि कानातले कसे दिसतात मला, छान दिसतात ना. गिफ्ट दिलंय मला, गिफ्ट भाई गिफ्ट. चला भेटू पुढे, बाय. बघा पाणी कुठपर्यंत आलाय. आता एक पायरी, 2 पायरी, 3 पायरी फक्त बाकी आहेत. मग 3 पायरी झालं तर आतमारपर्यंत पाणी आणि गाडीवरती चढवलंय. खूप टाइम आहे. आणि बघा भाई जुगाडू, एवढा पाणी भरलाय का चड्डीवर माणसं जायला लागलेत. आम्हाला माहिती नव्हतं, नाही तर आम्ही पण चड्ड्या घालून आलो असतो. <laughs> पॅन्ट भिजलंय आता, थोडीच भिजले, जास्त नाही. हे पाणी वाढणार आहे का कमी होणार आहे? हा
मी काय तर तिसरी पायरी आली, चौथी,
अजून 2 पायऱ्या म्हणजे खपलं.
दोन पायऱ्या आली.
बघू शकता हे पायरीपर्यंत मी पायरी उतरून झाडू मारायचो इकडे खाली, म्हणजे माझ्या छाती एवढं पाणी असेल इकडे, एवढं पाणी भरलं कंपनी. तर काय माहिती सुट्टी भेटते का नाही. आणि शेवटी मी कंपनीत पोचलोय, तर चला नंतरला भेटू, बाय.
नाही आला सर.
भाई अख्खा डुबलेला आहे बघा, कंबरपर्यंत पाणी आलंय. आणि भावाच्या मोबाईलवरनं शूट करतोय बघा इथपर्यंत. काय माहिती आता काय होणार कंपनीचं. भाई चारी साईडला खाडी आहे इकडे. आणि हे दाखवतो, काय नाही बोलायचं भाई, 2 दिवस बाहेर नको निघू, बस मी एकटाच राहिलोय. बघा आमची पब्लिक पण दाखवतो, थांबा तुम्हाला.
हे मीटर वगैरे रूम आहे बघा, कुठपर्यंत पाणी पडलं आहे. आणि हे मेन पॉवर लाईन आणि हे वॉचमॅनचं कॅबिन अर्ध पूर्ण पाण्यामध्ये गेलं आहे. तर त्याच्याने अंदाजा लावू शकता तुम्ही. ते रस्त्यावरनं खूप उंच आहे तरी पण. आणि मीटर थोडंसंच बाकी आहे, मीटरला बघू शकता तुम्ही. तर ही पब्लिक आहे, आलेत भाई मस्त. आणि एक अजून एक दादा यायला लागलाय मागे. काय गाडी चावी पडली,
चावी गाडीची नाही पडली ते मला वाटतं अशी वाटतं.
वाहन केलं जा. भाईसाहेब पाणी बघा, पाणी, समुद्र. पाणी बघा भाई, पाणी. चेकआउट. आणि भाई फॉर्च्युनर बघा, फॉर्च्युनर अलग ही लेवल भाई. भाई ए सावकाश जा बाय. ये गुजरात हायवेचं दृश्य.
भाई कंटेंट, अख्खा रोड जाम आहे. अच्छा अच्छी. तिकडे एक पोरगी पडली वाटते बघा पाण्यात,
हा रिक्षा आहे.
कोणतरी पडला पाण्यात होते. बघू शकता ही आमची टीम आहे. सावकाश घे, आमच्या काय अंगावर पाणी उडीशील आता. तर बघू शकता तो स्कूटीवाला तिकडे पडलाय आणि त्याची स्कूटी बंद झाली. आणि ही आमची टीम. कसं वाटलं तुम्हाला पाण्यात जाऊन कंपनी?
एकदम मस्त कंपनीत आलो आणि कंपनीची I my जवलेली आहे.
नाही नाही नाही, शिव्या नाही द्यायचं, युट्यूबवर टाकणार आहे ना.
युट्यूब
हा. हे बघा ही आमची कंपनीची टीम आहे. पाणी भरलाय म्हणून चाललोय घरी.
आणि हा बघा रिक्षावाला ब्लॉग बनवतोय, त्याचा पहिला ब्लॉग आहे.
रिक्षावाला ब्लॉग बनवा लागला भाई. अच्छी भाई पाणी माणसाला इकडे बसवलं आहे आणि ते चाललेत आणि खूप पाणी भरलं आहे. बघू शकता खूप म्हणजे खूप. इकडे पण पाणी भरलं
रिक्षाला थांबव, रिक्षाला थांबव. माहित थांबले.
आणि आमच्या अर्धे माणसं इकडे थांबलेत. हे आपलेच माणसं आहेत त्याच्यामध्ये रिक्षामध्ये.
इको इको कैसा जाएगा? वाटर बीटर लेके आया भैया.
Traffic traffic traffic. पुढे पण पाणी भरलंय खूप.
क्लच प्लेट नाही चालणार ना?
क्लच प्लेट नाही चालणार, फक्त एवढंच का सायलेन्सरच्या आतमध्ये पाणी आणि जास्त पण एक्सेलेटर देऊ नको.
ऍक्सिलेटर दिलं तर क्लच प्लेटच झालं.
नाही नाही. इकडे बघू शकता ॲम्ब्युलन्स अटकले, इतका पाणी भरलाय का ॲम्ब्युलन्स अटकले. टाक अशी गाडी, टाक अशी गाडी, टाक टाक अशी गाडी. हॉर्न वाजवायला बस. भाई साहब पाणी बघा, पाणी चेक करो भाई. या साईडला ठेव गाडी, ते स्कूटीवाले धक्का मारत चाललेत बघ. ठेव या साईडला पूर्ण. चेक करू शकता, चेक करो भाई. नदी नदी कैसा लग रहा है अंकल पानी में? बहुत बढ़िया, बहुत बढ़िया ना, नदी बना दिया भाई. कैसा लग रहा है भैया? मजा आ रही है क्या? बघू शकता इकडे स्कूटी घेऊन नदी है भाई साहब, नदी है. आप स्कूटी लेकर किधर जा रहे हो? नदी है. पहिल्या गेअरवर टाक, क्लच सोड. हा ते समोर ते लावलंय ना. देख सकते हो हमारा गांव डूब गया भैया. मोदी को लाइक करो, ये मोदी ने पानी भराया भैया. तुम्ही काय करता, चला पाणी काढायला का? देख सकते हो, देख सकते हो भाई, मजे मजे. या साईडला ठेव, या टेम्पोच्या मागेच ठेव. धीरे धीरे जाओ भाई, दूसरे को त्रास होता है. ठेव एका साईडला गाडी. आता एक्सेलेटर वाढू नको, आहे तेवढंच ठेव. जाम लग गया है, जाम. तर बघू शकता भाई, पाणी जायचा रस्ताच नाहीये, पाणी जाणार कुठे? आणि पोलीसवाले काका बोलतात आउटसाईडला जाऊ नको, पण आउटसाईडला जाणारच कसा माणूस? शाबान भाई, कुछ फरक नहीं पड़ता है गाड़ी को.
अख्खा तलाव भरलेला आहे, बघू शकता. इकडे आम्ही पहिला क्रिकेट खेळायचो आणि तिकडेच अख्खा पाणी भरलाय. आणि हा समोरचा मॅच दिसतो डुबलेला, तिकडे आम्ही बसायचो. विचार करा किती पाणी भरलं असेल. तर आपण फायनली घरी पोचलेलो आहे आणि असं खूपसा वैताग यायला लागला आणि खूप पाऊस पडायला लागला, त्याच्यामुळे आपण कुठे बाहेर जाणार नाही आज. जेवढं बघितलं तेवढं बस आहे, आता माझ्या डोळ्याने तेवढं बघवत नाही आहे. एवढा पाऊस पडायला लागला आहे लिटरली, अजून पाऊस थांबला नाही. सगळीकडे पाणी भरले सर्वीकडे. आम्हाला येताना एवढा त्रास झाला ना, मी आणि माझा छोटा भाऊ माझ्या जोडीला होतो, आम्ही दोघं एकत्र जोडीला होतो गाडीवर. पण कशी कशी आम्ही ती गाडी घरपर्यंत पोचवली. गुडघ्या एवढं पाणी, आम्ही ज्या गाडीवर सीटवर बसलेलो ते सीटपर्यंत पाणी आलेलं, एवढं पाणी भरलं आहे हायवेला. आणि प्लस हायवेला भरला, त्याच्यानंतर गावात पण पाणी भरलं आहे, माझ्या मित्राच्या घरी पण पाणी भरलं आहे. आणि आमचा जो गाव तलाव आहे जिकडे आपण क्रिकेट खेळत होतो, GPL झाली तिकडे गणपती विसर्जन, ते पण लिटरली मंदिरच्या पायरीपर्यंत पाणी आलं, एवढं पाणी भरलं आहे. आणि आमच्या इकडचा पाझर तलाव आहे, तिकडे पियायचं पाणी येतो तिकडनं, तो पण लिटरली भरून वतून चालला आहे, एवढा पाणी भरला आहे. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. आणि ह्याच्या पहिल्याचा ब्लॉग होता, खूप सपोर्ट केलात, एवढंच सपोर्ट करत राहा. 1K आपल्याला जास्त लांब नाही आहे, एक ती 840 सबस्क्रायबर झालेत, मग आपण तो पण टार्गेट गणपतीपर्यंत पूर्ण करू. तर चला बाय, पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू.